तरुण पिढीला ड्रग्ज आणि अंमली पदार्थापासून दूर ठेवण्यासाठी सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीनं दीर्घकालीन व्यापक जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधून त्याचा शुभारंभ राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त सोमेश्वर फाउंडेशनने कार्टून्स कंबाईनच्या सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक चंद्रशेखर उर्फ सनी निमन यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. शहरातील प्रतिथयश व्यंगचित्रकारांनी पुणेकरांनो एकत्र येऊन अंमली पदार्थाच्या विरोधात लढूया असा संदेश देणारी व्यंगचित्रे काढली. पाटील म्हणाले, अंमली पदार्थाचे प्रमाण वाढत चालले आहे आणि ते चिंताजनक आहे, परंतु 70 लाख लोकसंख्येचे शहरे जवळजवळ कामातून गेले अशी प्रतिमा निर्माण होत आहे. त्यामुळे पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत आहे. पुणे हे शिक्षणाचे माहेरघर आहे. येथे उद्योगांची संख्या मोठी असून आरोग्यसेवा उत्तम आहेत. वेगाने विकसित होणारे देशातील 8व्या क्रमांकाचे शहर ही प्रतिमा जगातील व्यसनांमुळे पूर्ण वाया गेलेले शहर अशी चुकीची होत आहे. त्यामुळे प्रशासनाने कठोर कारवाई केली पाहिजेत. नागरिकांना दक्षता पथकांमध्ये सहभागी करून घेतले पाहिजेत. पब संदर्भात नियमावली करून अंमलबजावणीसाठी पुणेकरांनी एकत्र आले पाहिजेत. या विषयात कोणीही राजकारण करू नये असे आवाहन त्यांनी यावेळी केले. निमन म्हणाले, पुणे शहर ड्रग्जच्या विळख्यात अडकले असल्याचे चित्र निर्माण होत आहे. तरुण पिढीला अंमली पदार्थापासून दूर ठेवण्यासाठी सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने दीर्घकालीन व्यापक जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. चारुहास पंडित, योगेंद्र भगत, विश्वास सूर्यवंशी, अतुल पुरंदरे, धनराज गरड, शरयू फरकांडे, लहू काळे, अश्विनी राणे या व्यंगचित्रकारांनी यात सहभाग घेतला. उमेश वाघ, अमित मुरकुटे, प्रमोद कांबळे, टिंकू दास, गणेश शिंदे, सचिन मानवतकर, महेंद्र पवार यांनी संयोजन केले.
आज जागतिक अँटी ड्रग्ज डे, व्यसनांच्या विरोधी अभियान करण्याचा, व्यसनांच्या विरोधी एकत्र येऊन लढण्याचा जो दिवस आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला माजी नगरसेवक सनी निमनचं मी अभिनंदन करेन की केवळ भाषण, प्रबोधन असं न करता एका वेगळ्या पद्धतीने हा विषय त्याने व्यंगचित्राच्या माध्यमातून समोर आणला. व्यंगचित्रे जी एव्हाना पूर्ण होत आली ती एवढा परफेक्ट करेक्ट मेसेज देत आहेत की खरं म्हणजे ते एक व्यंगचित्र पाहणाराही व्यसनाच्या आहारी गेला नसेल, गेल्यानंतरचे उपाय वेगळे आहेत, मग त्याला व्यंगचित्र नाही बोलणार.
व्यसनाच्या आहारी गेला नसेल तर हे व्यंगचित्र पाहून नक्कीच तो त्याच्या मनामध्ये निर्धार करेल की अरे बाबा, ह्या वाटेला काही जावायला नको. आणि त्यामुळे केवळ भाषण असं न करता सनीने व्यंगचित्रकारांना जे अपील केलं आणि अतिशय परफेक्ट व्यंगचित्र तयार झाली, त्याबद्दल मी सनीचे अभिनंदन करतो. सगळे व्यंगचित्रकार हे टॉपचे व्यंगचित्रकार आहेत. त्यांनी हा वेळ काढला त्याबद्दल त्यांचं समाजातला एक नागरिक म्हणून, या राज्याचा मंत्री म्हणून आभार मानतो.